The next day.
तर गुड इव्हिनिंग. आपण आत्ता इथं गाडी लावून पुण्यात आलो आहे. इथून गाडी पार्क केली. आता जरा आपल्या कम्प्युटर रूमसाठी याची खरेदी करूया. काय म्हणतात ते आपलं इलेक्ट्रिकल. आता जरा थोडंसं चालत जाऊया आणि मग तिथे इलेक्ट्रिकलची खरेदी करायची आपल्याला. RGB light plus holder, त्यासाठी परत लागणारे अजून काय म्हणतात ते म्हणजे एक लॅम्प वगैरे आहेत ना, ते खरेदी करायची. चला आता पुढं जाऊया आणि मग तुम्हाला दाखवतो दुकानापाशी गेल्यावरती की कोणते कोणते साहित्य खरेदी करणार आहे आपण, काय करणार आहे ते.
A few minutes later.
Good evening. काल पुण्याला गेलतो. काल पुण्याला गेल्यानंतर ना ही RGB नाही का आपली स्ट्रीट लाईट नाही का, स्ट्रीप लाईट खरेदी केली. मला वाटतं हे काहीतरी पूर्ण आपले जे रूम आहे का त्या पूर्ण रूमला स्क्वेअरमध्ये म्हणजे पट्टी टाईप लावली जाणार. त्यानंतर ना अजून दुसरं आपला जो कम्प्युटरचा टेबल आहे त्या कम्प्युटरच्या टेबलला पण आपल्या RGB light राहणार. नंतर ना अजून आता हे जे आपलं फिटिंगचं आहे ना, हे आत्ता पहिले फिटिंगची जी पट्टी वगैरे आहे ना ती लावून घ्यायची.
A few minutes later.
हे आता फिटिंगची आपली तयारी, जे साहित्य आणले ते काम चालू केलं आहे. हे बॉक्स आणि हे इथं आपलं टेम्पररी एक नाही का बलानी होल्डर लावला आहे. आणि हे इकडं आता हे मस्तपैकी याच्यावरती आता फिटिंगची पट्टी वगैरे लावून घेऊ. ओके, चला आता कामाला सुरुवात करूया. फास्टनर देख, फास्टनर तो काय म्हणतात ते पांढरा नाही का मगाचं?
The next day.
A few minutes later.
आपलं फिटिंगचं काम चाललं आहे. हे सगळं बोर्ड वगैरे भरले, हे दोन बोर्ड भरून झाले. हा एक, हा आपल्या कम्प्युटरचा आहे, लॅपटॉप नाही का तिथला, आणि हा अलीकडच्या बोर्ड आहे, मग हा दुसऱ्या भिंतीवरचा, म्हणजे या भिंतीवरचा बोर्ड आहे. आणि आपला हा मेन बोर्ड, हा जो मेन आहे ना तो, त्याचं थोडंसं वायरिंग राहिले, ते वायरिंग करूया, म्हणजे हे जे फिटिंगचं काम आहे आपलं ते होऊन जाईल आज. हे टेम्पररी बोर्ड नाही का बल लावला आहे, आणि हे अशाप्रमाणे आपली फिटिंग चालली. चला आता फिटिंग करतो, मग सांगतो तुम्हाला.
The next day.
Good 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 good. <clears throat> घसा बसलाय. Good evening. आत्ता Finaly आपलं जवळजवळ फिटिंगचं काम 99% नाही, हां म्हणजे 98% उरकलं आहे. आता काय करूया, तुम्हाला दाखवतो जी आपली फिटिंग जी आहे ती कशी केली आहे, काय कुठं स्विच बोर्ड काढलेत. आता एकदा फिटिंगचं जर झालं त्यानंतर ना मग आता आपल्याला याचं घ्यायचं आहे, कलरचं काम करून घ्यायचं आहे. तर ते फिटिंग कशी झाली ना ते तुम्हाला दाखवतो. चला, हे इथं आपल्या ना एक तो बाहेर लाईट पडण्यासाठी याचा बोर्ड म्हणजे बल काढला आहे. इथं एक बल येईल बाहेर, म्हणजे बाहेरच्या लाईटसाठी. तो थोडासा बेंड केला की जेणेकरून त्याची लाईट दोन्ही बाजूला पडली पाहिजे. आणि हा इथं आता आतमध्ये आलं तर हे आपलं नाही का हा एक बल, नंतर हे आपलं बोर्ड, त्यात फॅनचं बटन, बाहेरची लाईट, स्ट्रीप लाईट. आता स्ट्रीप लाईट जोडली नाही अजून, पण स्ट्रीप लाईटचं जोडल्यानंतर ना स्ट्रीप लाईट पण दिसेल. दोन सॉकेट काढलेत, इमर्जन्सी कधी पण नाही का एखादं जर काही जोडायचं झालं तर त्यासाठी. आणि त्याचबरोबर वरती हा एक आपला RGB bulb, त्याच्याखाली झिरो बल्ब, हा मेन सॉकेट म्हणजे मेन सप्लाय आला तो, त्याच्याखाली आपले हे लॅपटॉप आणि यासाठी एक बोर्ड, म्हणजे दोन सॉकेट, दोन बटन. त्याचबरोबर इकडे वरती परत एक RGB bulb. म्हणजे टोटल आपण काय केलेत, ह्या तीन भिंतीवरती 1, 2 आणि 3, हे तीन RGB bulb केलेत. हे तीन RGB bulb आपल्या फ्रंट आणि साईडसाठी, आणि ह्या भिंतीवरती आपण जे काही आपलं प्रोजेक्टर किंवा काय समजा लाईटीज आहे, मॉनिटर, तो इथं जोडणार आपण, मेन मॉनिटर.
त्यासाठी हे लाईटीचं सॉकेट बटन, इथं 3 सॉकेट आणि 3 बटन काढलेत, कारण हे शक्यतो ह्या जी भिंत आहे या भिंतीवरती बऱ्यापैकी प्रोजेक्टर वगैरे आपले बऱ्यापैकी प्रोजेक्टर नाही म्हणता यायचं, प्रोजेक्टर तर समोरच्या भिंतीवरती राहील, पण इथं मॉनिटर आणि अजून काही आपले जे इक्विपमेंट आहेत ते ह्या भिंतीवरती येतील, त्यामुळे इथं 3 सॉकेट आणि 3 बटन काढलेत. चला आता हे स्ट्रीप लाईटचं आपलं जे मटेरियल आहे ना, हे स्ट्रीप लाईटचं मटेरियल हे आता फक्त राहिले काय की फक्त फॅन आणायचा आणि हा इथं फॅनचं जे वायरिंग केलं आहे इथं फॅन जोडायचा आणि तिथं झिरो बल्ब आणून एक झिरो बल्ब लावायचा. म्हणजे आता आपण इथं येऊन आपलं काम चालू करू शकतो. आणि हा काल दरवाजा आणून फिटिंग करून घेतला आहे. आता कलरिंगचं काम झालं की मग इथं व्यवस्थित दिसेल अजून. जो पण कलरचं काम होत नाही तोपर्यंत थोडासा शो येणार नाही.
The next day.
दररोजच्या प्रमाणे गुड इव्हिनिंग सर्वांना. आपण काय केले आता ही आपली फिटिंगची नाही का आपल्या जी फिटिंग आहे ना ती फिटिंग झाली. आता आपण यावरती LED strip बसवतोय. आता ही LED strip बसवताना जे काही काम चालू आहे ना ते तुम्हाला दाखवतो आता एकदा. तर हे एक मिनिट आमच्या व्हिडिओग्राफरकडे फोन सुपूर्द करतो. आपण ही LED strip बसवतोय ना, तर आता हे कुठे राहिले हे इकडे एवढं नाही का, तसं पण पुरणार नाही आहे. ही किती आहे पट्टी, एवढी, ही पुरणार नाही. चला ही बसून घेऊ आणि मग उरलेली कटिंग करून बसूया. ओके. ओके. हे पहिले आपण फिटिंग केली, त्या फिटिंगच्या पट्टीवरती ही LED strip लावतोय परत आता, म्हणजे डबल नाही का, म्हणजे जास्त डबल डबल पट्टी दिसाय नको. ओके.
गुड. आता एकदा बटन चालू करून पाहूया आपण. मला वाटतं ते व्यवस्थित झालं आहे बरं का. आधी हे बंद करतो. ओके, नाही मग मी दिसायचं नाही. हां ना, मग आता काय करूया, हे बल्ब बंद केला की लगेच ती लाईट लावतो, म्हणजे मी दिसेल. आता काय होतंय, मी दिसणार नाही. या ओके गुड. कसं एकदम छान दिसतंय पहा. फिटिंगच्या वरती म्हणजे फिटिंगच्या पट्टीच्या वरती ही पट्टी घेतली. एक दोन ठिकाणी जॉईंट आल्यामुळे थोडंसं ते दिसते थोडंसं नाही का कट टाईप, पण ठीक आहे, no problem. Maybe it's very good. आता अडॅप्टरचा फॅन वाजतोय वाटतं, ठीक आहे चालेल. एक आपल्याकडे रिमोट आहे बरं का, थांबा आपण रिमोट नाही नाही लाईट लावतो. लाईट लावली. आता रिमोट रिमोट रिमोट, हा याचा remote. Okay, it's a red, okay, green, white. अरे हे तर काहीच नाही. आता चालू आहे का बंद आहे? हां मग हे तर काहीच नाही. आपल्याकडे अजून दाखवतो गंमत. काल ते दुसरे बल्ब बसवलेत ना, ते पण तसेच आहेत. हे पहा, हा तर वेगळाच झापूक झुपूक आहे. हे काय, हे कसे आहे एकदम, हे वेगळेच. हे व्यतिरिक्त ही कालची आपली स्ट्रीप आहे. कसं आहे झापूक झुपूक. आता असंच आपली ही स्ट्रीप आहे ना, अशी स्ट्रीप आपल्या टेबलला बसणार आहे परत. Yes good. आता.